छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या पर्यावरणपूरक ग्रीन बिल्डिंग चार मजली प्रशासकीय इमारतीचं काम आता अंतिम टप्प्यात आलं असून येत्या दोन महिन्यात विखुरलेली सर्व कार्यालये एकाच छताखाली कार्यान्वित करण्याचा मानस मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी व्यक्त केला. दरम्यान कामाला गती दिली असून पूर्णत्वास शंभर कोटीचा खर्च अपेक्षित आहे.
मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन सतरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी महाविकास आघाडीचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलं होतं. तळमजल्यात अध्यक्ष, उपाध्यक्ष, चार विषय समित्यांचे सभापती आणि प्राथमिक शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, बांधकाम, समाजकल्याण, पेन्शन सेल आदी दालने, शिक्षण विभागाचे स्टोअर रूम पहिल्या मजल्यावर वित्त, सिंचन, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, पाणीपुरवठा आणि माध्यमिक शिक्षण विभाग होत आले आहेत. या इमारतीसाठी सुरुवातीला सत्तावीस सदोतीस कोटी, नंतर सुधारित सत्तेचाळीस कोटीचा निधी मिळाला. त्यातून प्लास्टर, एलिव्हेशन ट्रीटमेंट, परिसर सौंदर्यीकरण आदी कामे झाली. आता फर्निचर, अग्निशामक व अग्निरोधक दुसऱ्या मजल्यावर मुख्य कार्यकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांचं दालन, सामान्य प्रशासन विभाग, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग हॉल, पंचायत विभाग, महिला व बालविकास विभाग, central record room, seminar hall, तिसऱ्या मजल्यावर स्वच्छ भारत मिशन, पशुसंवर्धन, कृषी व्ही आय पी रूम, सर्वसाधारण सभेसाठी सभागृह, ग्रंथालय, एन एच आर एमचे कार्यालय असेल. यंत्रणा व अन्य कामांसाठी आणखी दहा कोटी रुपयाच्या सुधारित निधीची मागणी करण्यात आली आहे. शासनाने प्रशासकीय मंजुरीही दिली आहे. आचारसंहिता शिथिल होताच हा निशिटी प्रश्न देखील मार्गी लागणार आहे. Bureau report, A I N news, Sambhaji.